दिनांक 23/8/2024 रोजी वरिष्ठ कार्यकारीअभियंता नांदुराअर्जदारश्रीमती उमाताई बोचरे पत्रकार तथा समाजवादी पार्टी जिल्हाअध्यक्ष व इतर खाली सह्या करणारे शेर मोहम्मद इमरान खान, जावेद खान, मुश्ताक खान, शेख शरीफ, शेख मुस्ताक, दीपक जुमडे, इनायत खान, रियाज मेंबर राहणार सर्व वडनेर भोलजी. विषय वडनेर भोलजी येथील मागील 2 महिन्यापासून सतत लाईट येत जात आहे, याकरिता अर्ज करीत आहे.
आज आम्ही वडनेर भोलजी येथील सतत जवळपास 1 ते 1.5 महिन्यापासून लाईनचा प्रॉब्लेम सुरू आहे.
महोदय, आपणास सांगू इच्छितो की वडनेर भोलजी 2 महिन्यापासून सतत लाईट येणे जाणे अशी समस्या सुरू आहे.
कमीत कमी दिवसातून 10 ते 15 वेळा लाईट जा ये करते. रात्रीसुद्धा 4-5 वेळा लाईन जा ये करते.
दिवसातून 15 मे 20 वेळा लाईट येणे जाणे सुरू आहे.
त्याच्यामुळे आम्ही आज सकाळी राणेसाहेबांना निवेदन देण्याकरता गेलो असता राणेसाहेबांना आम्ही फोन लावला, त्यांना आम्ही विचारलं, सर, आम्हाला तुम्हाला निवेदन द्यायचं आहे.
वडनेर भोलजी कनिष्ठ अभियंता राणे साहेब या विषयावर काहीच लक्ष देत नाही.
त्यांनी आम्हाला सांगितलं की माझ्याकडे 2 चार्ज आहे, एक वडनेर भोलजीचा आणि एक मलकापूरचा.
या उष्ण तापमानामुळे वयोवृद्ध महिला, पुरुष तसेच लहान मूल, नवजात शिशु यांना खूप त्रास सहन करावा लागत आहे.
तर माझं असं म्हणणं आहे गावकऱ्यातून की राणेसाहेबाकडून वडनेर भोलजीचा चार्ज व्यवस्थित प्रकारे सांभाळला जात नाही आणि त्यांना MSEB board 2-2, 3-3 चार्ज देत आहे.
एक तर या महिन्यात तापमान खूप उष्ण असल्यामुळे यांच्या आरोग्यास धोका झाला आहे. तरी लाईटच्या त्रासामुळे एखाद्याचा बळी जर गेला तर सर्वच जबाबदार MSEBतील पदभार सांभाळणारे कनिष्ठ राणे साहेब व कर्मचारी हे राहतील, याची कृपया आपण नोंद घ्यावी.
त्यांना माझं असं एक नम्र निवेदन आहे की तुमच्याकडे जो सुरुवातीचा पहिला चार्ज आहे वडनेर भोलजीचा, तो एक चार्ज सुरळीतपणे सांभाळावा, जेणेकरून या लाईनमुळे जे वयोवृद्ध महिला आहे, पुरुष आहे, लहान बाळ आहे, नवजात शिशु आहे, त्यांना अतिशय त्रास सहन करावा लागत आहे. या अशा उष्माघातीमुळे जर एखाद्या नवजात शिशूचा किंवा एखाद्या आजारी वृद्ध महिलेचा जर बळी जर गेला तर याला सर्व जबाबदार वडनेर भोलजीचे कनिष्ठ अभियंता राणेसाहेब राहतील, MSEB board राहतील. याची कृपा त्यांनी नोंद घ्यावी आणि सुरळीत जो लाईनचा <clears throat> चालू सप्लाय आहे तो सुरळीत चालू करून द्यावा. अन्यथा कुठल्याच गावकऱ्यांना किंवा कुठल्याच गरीब जनतेला या लाईनचा त्रास सहन करावा लागणार नाही. याकरता आम्ही निवेदन आज नांदुरा इथं दिलेलं आहे आणि त्यांना आम्ही सांगितलेलं आहे की आमच्या अर्जावर तुम्ही काळजीपूर्वक विचार करा, अन्यथा तुम्ही जर आमच्या अर्जावर काळजीपूर्वक <clears throat> विचार जर केला नाही तर आम्हाला पुढचं निवेदन कुठं द्यायचं, पुढचं आंदोलन कुठं करायचं, हा आमचा प्रश्न राहील. याची आम्ही तुम्हाला कुठलीही पूर्वसूचना देता आम्ही आमच्या निवेदनास तयार राहू. एवढंच मी बोलून माझे 2 शब्द संपवतो.